नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard 5 subject mathematics, standard 5 मधील chapter number 10 measuring time यातील problem set 45 मधील क्वेश्चन नंबर 3 पासून तर क्वेश्चन नंबर 10पर्यंत जे वर्ड प्रॉब्लेम्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सोडून पाहणार आहोत आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. चला सुरुवात करूयात. Problem set 45मध्ये क्वेश्चन नंबर 1 आणि 2 हे आपण मागील व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत, ज्यामध्ये आपण addition of time question number 1मध्ये पाहिलेली आहे आणि क्वेश्चन नंबर 2मध्ये सबट्रॅक्शन ऑफ टाईम. आता क्वेश्चन नंबर 3पासून पुढे आपल्याला काही वर्ड प्रॉब्लेम्स या ठिकाणी दिलेले आहेत, तर ते वर्ड प्रॉब्लेम्स सोडवतानासुद्धा आपल्याला ॲडिशन किंवा सबट्रॅक्शनच करायची आहे टाईमची. तर दिलेली जी काही टाईम असेल ते आपल्याला आधी 24 आवर क्लॉकच्या टाईममध्ये कन्व्हर्ट करून घ्यायचे आहे आणि मग जर आपल्याला दोन टाईममधला डिफरन्स काढायचा असेल तर सबट्रॅक्शन करावी लागेल आणि जर त्या दोन टाईमची आपला इन ऑल विचारली असेल, टोटल विचारली असेल तर आपल्याला त्याची ॲडिशन करावी लागेल. तर या पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 इथे आपण आधी वाचूयात. पहा, a government office opens at 7 in the morning and closes at 3 in the afternoon. How long is this office open? एक गव्हर्नमेंटचं कार्यालय आहे, सरकारी कार्यालय, 7 इन the morning म्हणजे 7 AMला सुरू होतं आणि closes at 3 in the afternoon. 3 in the afternoon म्हणजेच 12 नून नंतरची वेळ आहे, म्हणजे त्याला आपल्याला PM असं म्हणावं लागेल. तर या पद्धतीने आपण क्वेश्चन जो आहे तो आधी पुस्तकात पाहून, टेक्स्टबुकमध्ये पाहून आपण तो आधी लिहून घ्यायचा आहे आणि मग त्याच्याखाली हे त्याचं आन्सर जे येणार आहे ते आपण चांगल्या अक्षरात लिहून घ्यायचं आहे. तर दिलेली माहिती याप्रमाणे, opening time of office 7 in morning means 7 AM. मॉर्निंगची वेळ आहे म्हणून तो कालावधी अँटेमेरिडियममधला आहे आणि म्हणून त्याला आपण AM म्हणायचं आहे. दुपारी 12च्या आधीची वेळ AM आणि दुपारी 12च्या नंतरची वेळ PM अशा पद्धतीने मोजली जाते, हे आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ही 7 AM ही वेळ आपण आता 24 आवर क्लॉकमध्ये कन्व्हर्ट करायची आहे. AMमधली वेळ 24 आवर क्लॉकमध्ये कन्व्हर्ट करताना फक्त त्याचा AM हा शब्द काढून टाकायचा असतो, हे आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे आणि म्हणून इथे मी फक्त 700 लिहिलेला आहे. तर ही जी वेळ आहे ती 24 आवर क्लॉकमधली वेळ आहे. Closing time of office 3 in afternoon, दुपारी 12च्या नंतरची वेळ असल्यामुळे त्याला 3 PM असं आपण म्हटलेलं आहे.
ही PMमधली वेळ 24 आवरमध्ये जर कन्वर्ट करायची असेल तर त्याच्या आवर्समध्ये 12 ॲड करावे लागतात. हा महत्त्वाचा गुणधर्म लक्षात ठेवायचा आहे. PMमधली वेळ 24 आवरमध्ये कन्वर्ट करताना त्याच्या आवर्समध्ये 12 ॲड करा फक्त. तर 12 प्लस 3 केले तर त्याचं आन्सर 15 असं येईल. म्हणजे 15:00 ही जी काही वेळ आहे ती 24 आवर क्लॉकमधली वेळ आहे. जेव्हा आपल्याला क्लोजिंग टाईम आणि ओपनिंग टाईम दिलेला असतो तेव्हा आपण त्याच्यामधली वेळ काढण्यासाठी सबट्रॅक्शन करायची आहे. पहा, सबट्रॅक्शन करताना आपल्याला दोन्ही वेळा आधी 24 आवर क्लॉकमध्ये कन्व्हर्ट करून घ्यायच्या आहेत, हे नीट ध्यानात ठेवायचं आहे. तर हा ओपनिंग टाईमपासून क्लोजिंग टाईमपर्यंतचा पिरियड आपल्याला फाइंड आउट करायचा आहे, म्हणून आपण त्यांची सबट्रॅक्शन करणार आहोत. तर यामध्ये सबट्रॅक्शन करत असताना let us find difference of this two times असं म्हटलेलं आहे. तर याचं सबट्रॅक्शन करताना बिग टाईम जो आहे तो वर लिहायचा आहे, म्हणजे 15:00 मायनस 700. तर मिनिटमध्ये 0 0च आहे, त्याचं सबट्रॅक्शन याप्रमाणे होईल. 15मधनं 7 मायनस केल्यानंतर याचा आन्सर आपल्याला 8 येईल. 8 प्लस 7 15 होतात. याप्रमाणे 15 minus 7 is equal to 8. तर 8 आवर्स हा आणि 00 मिनिट्स हा जो कालावधी आहे तो ऑफिस टाईम ओपन असल्याचा कालावधी आलेला आहे. The office opens for 8 hours असं या ठिकाणी आपण आन्सर लिहू शकतो. मिनिटमध्ये काहीच नाही, त्याच्यामुळे तुम्ही फक्त 8 आवर्स म्हटलं तरी चालेल किंवा 8 आवर्स आणि 00 मिनिट असं म्हटलं तरी चालेल. तर या पद्धतीने आपल्याला क्वेश्चन नंबर 1चा आन्सर फाइंड आउट करता येईल. यानंतर question number 2. A movie starts at 45 minutes past 3 in the afternoon and finishes 2.5 hours later. At what time does the movie end? आता इथे स्टार्टिंग टाईम दिलेला आहे मूवीचा आणि मूवीचा पिरियड दिलेला आहे, त्यामुळे हा जो मूवीचा पिरियड आहे 2.5 आवर्स हा आपल्याला काय करायचा आहे, या स्टार्टिंग टाईममध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे आपल्याला मूवीचा एंड टाईम मिळणार आहे. हे नीट आपण ध्यानात घ्यायचं, समजून घ्यायचं आहे. पहा, तर या पद्धतीने आपल्याला दिलेल्या बाबी इथे आधी आपण राईट डाऊन करूयात. Starting time of movie is equal to 45 minutes past 3 in afternoon. आता इन आफ्टरनून म्हटलेलं आहे म्हणून ही टाईम तुमची PMमधली असेल तर 3:45 अशा पद्धतीने ही लिहिता येईल आपल्याला. 3 hours and 45 minutes PM. Total time of movie, आता इथे आपल्याला हे कन्व्हर्ट करायचं नाही आहे कारण इथे आपल्याला डिफरन्स नाही फाइंड आउट करायचा आहे, तर ॲडिशन करावी लागणार आहे, कारण इथून सुरू होणारी मूवी हा पुढे किती वेळाने संपेल ते फाइंड आउट करण्यासाठी त्या जो मूव्हीचा टोटल टाईम आहे तो आपल्याला दिलेला आहे. पाहिजे ते 2.5 आवर्स, म्हणजेच 2 hours and half hours means 30 minutes. 2.5 hours 2:30 याप्रमाणे लिहिता येईल. तर हा 2:30, 2 hours 30 minutes हे काय करायचे आपल्याला या पहिल्या टाईममध्ये ॲड करायचे. Let us make addition of these two times. तर याप्रमाणे ॲडिशन करू आपण, दोन रकाने आखून, आवर्सचा रकाना, मिनिट्सचा रकाना. तर ही ॲडिशन या पद्धतीने होईल. पहा, इथे तुमची 5 plus 0 5, 4 plus 3 7 and 3 plus 2 5. आता हे नुसतं असंच आन्सर ठेवून जमणार नाही आपल्याला. तर इथे 75 मिनिट्स आलेले आहेत, त्यामुळे याच्यातले आपला 75 मिनिट्समधनं 60 मिनिट्स काढून घेऊन पुढच्या घरामध्ये कॅरी ओव्हर करायचे आहे. पुढच्या रकान्यामध्ये आपल्याला ते कॅरी ओव्हर करायचे आहेत आवर्स म्हणून. तर हा जो 75 आहे, 75 मायनस 60 याचा आन्सर आपल्याला काढायचा आहे. 5 minus 0 5 and 7 minus 6 1. तर हे 15 मिनिट्स जे आलेले आहेत ते आपल्याला इथे 75च्या खाली लिहायचे आहेत 15 मिनिट्स. आणि हा तुम्ही मायनस केलेले जे 16 मिनिट्स आहेत त्याचा 1 आवर पुढच्या रकान्यामध्ये प्लस करायचा, म्हणजे यामध्ये प्लस 1 करायचं. 5 plus 1 that means 6. तर 6 आवर्स आणि 15 मिनिट्स इतका वेळ लागणार आहे तो तुमचा मूव्ही सुटण्यासाठी. The movie will end at 15 minutes past 6 असं आपल्याला लिहावं लागेल, किंवा ऑर 6:15 PM असं पण तुम्हाला म्हणता येईल. आन्सर तुम्ही दोन प्रकारे लिहू शकता. जो मूव्ही जो आहे तो 15 मिनिट्स पास्ट 6ला संपेल किंवा 6:15 PM एवढ्या वेळेला तो संपेल असं आपण म्हणू शकतो. तर या पद्धतीने आपल्याला हे क्वेश्चन नंबर 4चा आन्सर जे आहे ते लिहिता येईल. Question number 5. Sakharam was ploughing in the field from 8 in the morning at 12:30 in the afternoon. He stopped and started for home. He reached home at 1:30. How long was the plugging? How long was he plugging the field? How long did it take him to reach home from the field? दोन प्रश्न विचारलेले आहेत की त्याला शेत ना प्लगिंग मीन्स शेत नांगरणे, तर शेत नांगरण्यासाठी त्याने किती वेळ काम केलं आणि त्याला शेतातून घरी जाण्यासाठी किती वेळ लागला. तर असे दोन प्रश्न इथे विचारलेले आहेत. दोघांचे आन्सर्स आपल्याला फाइंड आउट करावे लागतील.
The starting time of ploughing 8 in the morning, that means 8 AM, that means only 8:00. This time is converted into 24 hour clock. 24 hour क्लॉकमध्ये convert करायचा, त्याचा फक्त AM शब्द काढून टाकलेला आहे. Stopping time of ploughing 12:30 in afternoon, that means 12:30 PM. आता 12:30 PM जो आहे हा 12च्या पुढचा लगेचचा कालावधी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण काय तुमचे 12 ॲड करणार नाहीत आवर्समध्ये. तर याचा हा 12:30 हाच टाईम असेल तुमचा 24 आवर क्लॉकमध्ये. जर हा टाईम तुमचा PMमधला 1च्या पुढचा असेल, म्हणजे 1 PM किंवा 2 PM असा असेल, तर त्याच्या आवर्समध्ये आपण 12 ॲड करायचे, पण तो 12च्या पुढचाच वेळ असल्यामुळे त्याच्यामध्ये 12 ॲड करायची आवश्यकता नाही. तर 12:30 minus 8 0, 3 minus 0 3 and 12 minus 8 4, that means 4 hours and 30 minutes एवढा कालावधी लागलेला आहे प्लगिंग करण्यासाठी. तर हा याप्रमाणे आपल्याला त्याचा आन्सर असं लिहिता येईल. Sakharam was ploughing in his field for 4 hours and 30 minutes. तर हे पहिल्या क्वेश्चनचा आन्सर याप्रमाणे आपल्याला सांगता येईल की 4 आवर्स आणि 30 मिनिट्स एवढा कालावधी लागलेला आहे. दुसरा क्वेश्चन त्यामध्ये विचारलेला आहे आपल्याला, stopping time of work 12:30 PM, that means 12:30, and reaching time at home 1:30 PM, that means 13:30. आता पहा, इथे कसा बदल केला आपण, याच्यात 1मध्ये आपण 12 ॲड केलेत का, कारण हा टाईम तुमचा 12पेक्षा मोठा आलेला आहे. तर 12पेक्षा मोठा टायमिंग इथे असेल PMमध्ये तरच त्याच्यामध्ये आपण आवर्सच्या राखाण्यामध्ये 12 ॲड करायचे आहेत. त्याच्यात 12 ॲड केल्यावर 13:30 असा टाईम आलेला आहे. यातला डिफरन्स आपण फाइंड आउट करूयात. राखाणे केले आवर्स आणि मिनिट याप्रमाणे आणि मग त्या ठिकाणी त्यांची सबट्रॅक्शन आपल्याला इथे करावी लागेल. 0 minus 0 0, 3 minus 3 0 आणि 3 minus 2 1, 1 minus 1 0, that means 1 hour. It take 1 hour and 00 minutes to reach home from field. शेतातून त्याला घरी जाण्यासाठी किती वेळ लागला, तर 1 hour and 0 minute, म्हणजे ओनली 1 आवर असं पण तुम्ही म्हणू शकता. 1 आवर एवढा वेळ त्याला त्या ठिकाणी सखारामला शेतातनं घरापर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला आहे. तर हे पहिल्या क्वेश्चनचं आन्सर आणि हे त्याच्यातल्या दुसऱ्या क्वेश्चनचं आन्सर अशा पद्धतीने आपण ते एकत्र जर केलं तर याप्रमाणे ते आन्सर जे आहे आपल्याला लिहिता येईल. पहा, हे पूर्ण आन्सर होईल तुमचं. पहा, या पद्धतीने हे पूर्ण आन्सर असेल या प्रश्नाचं. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून हे आन्सर आपल्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. इथून सुरू झालेलं आहे क्वेश्चन नंबर 5चं आन्सर इथून सुरू झालेलं आहे. हे पहिल्या भागातलं दोन क्वेश्चन त्यामध्ये विचारले आहेत. हे पहिल्या भागाचं आन्सर आणि हे दुसऱ्या भागाचं आन्सर. प्लगिंग केलेलं कालावधी आणि घरापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा कालावधी. आता क्वेश्चन नंबर पुढचा 6 जो आहे तो वाचू आपण.
Rambhau started the water pump at 10:30 at night and put it off the same night at a quarter to 12. How long was the water pump on? रामभाऊने पाण्याचा पंप चालू केला तो 10:30ला नाईटमध्ये आणि त्याच रात्री त्याने तो बंद केला 11:45. तर ह्या दोन्ही वेळा आधी आपल्याला AM PMमध्ये लिहून नंतर त्या 24 आवरमध्ये कन्व्हर्ट करून त्याच्यातला डिफरन्स काढावा लागेल. तर तो या पद्धतीने आपल्याला करता येईल. Starting time of pump 10:30 at night means 10:30 PM आणि हा का दिलेला वेळ PMमधला आहे म्हणून याच्या आवर्समध्ये 12 ॲड करून 24 आवर क्लॉकमधला वेळ मिळेल. 10मध्ये 12 ॲड केले तर 22:30 असा त्या ठिकाणी टाईम. हा जो टाईम आहे हा 24 आवर क्लॉकमधला टाईम आहे. Putting off time of pump is equal to 11:45. 11:45 म्हणजे 12 वाजायला 15 मिनटं कमी असताना. क्वार्टर आवर म्हणजे 15 मिनिट्स. हे सुद्धा आपण मागील एका व्हिडिओमध्ये समजून घेतलं होतं. पहा, क्वार्टर आवर हाफ आवर म्हणजे 30 मिनिट्स होतात आणि क्वार्टर म्हणजे हाफचे पुन्हा हाफ करायचे, 30चे हाफ केले ते किती येतील? 15 मिनिट्स. तर 15 मिनिट्स कमी आहेत 12 वाजण्यासाठी म्हणजे 11:45 PM असा कालावधी तो होईल. हे नीट समजून घ्या. 11:45 म्हणजे 11:45 PM आणि हा कन्व्हर्ट केला आपण 24 आवर क्लॉकमध्ये तर तो याच्या या 11मध्ये आपला 12 ॲड करायचे आहेत. 12 ॲड केल्यावर ते 23:45 अशा प्रकारचा वेळ होईल. तर याच्यातनं हा कालावधी आपण मायनस करणार आहोत म्हणजे आपल्याला पंप किती वेळ चालू होता तो कालावधी मिळेल. आवर्स आणि मिनिट दोन प्रकारे केले आपण याप्रमाणे. 45मधनं 30 मायनस होतात, त्यामुळे ते कॅरी ओव्हर करायची गरज नाही आहे. 5 minus 0 5च, 4 minus 3 1, 23 minus 22 होतो 3 minus 2 1 and 2 minus 2 0. 1 hour and 15 minutes the water pump was on. चालू होता तो किती वेळेसाठी? 1 hour and 15 minutes. 1 hour आणि 15 मिनिट्स एवढ्या वेळेसाठी हा वॉटर पंप सुरू होता. तर अशा रीतीने हे क्वेश्चन नंबर 6चं आन्सर आपण लिहून घेऊ शकतो आपल्या नोटबुकमध्ये. क्वेश्चन नंबर 7 पाहू. Geeta taught in the classroom for 2 hours and 25 minutes in the morning and 1 hour and 45 minutes in the afternoon. How long was the teaching in all? आता इन ऑल विचारलं इथे पहा. इन ऑलचा अर्थ होतो मेकिंग ॲडिशन. ॲडिशन करायचे आपल्याला दोन वेगवेगळे टाईम दिलेले आहेत. सकाळच्या वेळेमध्ये ती एवढा वेळ शिकवते, 2 hours and 25 minutes. आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये, आफ्टरनूनच्या वेळेमध्ये ती 1 hour and 45 minutes एवढी वेळ शिकवते. तर या दोन्ही वेळेंची आपल्याला ॲडिशन करावी लागेल, म्हणजे आपण आन्सर त्याचं काढू शकतो. Teaching time in the morning 2 hours 25 minutes and teaching time in the afternoon is equal to 1 hours and 45 minutes. Let us add these two times. या दोन टाईमची आपण ॲडिशन करूयात. रकाने आखून करायचं आहे, म्हणजे आपल्याला हे जसं क्वेश्चन नंबर 1 आणि 2मध्ये आपण पाहिलं होतं त्याप्रमाणे 5 plus 5 10, carry over 1, 4 plus 1 5 plus 2 7 and 2 plus 1 3. हे असंच जर ठेवलं तरी आन्सर चुकणार आहे, कारण मिनिटाच्या रकान्यामध्ये जर 60पेक्षा मोठं आन्सर आलं तर त्यातले 60 मायनस करायचेत, म्हणजे 70 minus 60, that means 10 minutes. याच्यावर आपण काट मारायची, याच्या खाली 10 लिहायचेत आणि हे 60 जे मायनस केलेले आहेत तुम्ही, हे मिनिट्स आहेत, त्याचा 1 आवर होतो, तो इथे पुढच्या रकान्यामध्ये प्लस 1 करायचे. 3 plus 1 4 hours means your answer is 4 hours and 10 minutes. Teaching time in all 4 hours 10 minutes. This is answer, 4 hours 10 minutes. इतका वेळ तिने शिकवण्यासाठी वापरलेला आहे. हा वेळ सकाळच्या वेळ सत्रातला आणि हा वेळ दुपारच्या सत्रातला. अशा प्रकारे दोन टाईम त्या ठिकाणी दिलेले आहे, त्यांची आपल्याला ॲडिशन करावी लागेल. Question number 8. If a bank is opens for business from 10 in the morning to 4:30 in the evening, how long is it open? तर इथे सुद्धा आपल्याला जो दिलेले दोन टाईम जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी 24 आवर क्लॉकमध्ये कन्व्हर्ट करायचे आहेत आणि मग त्यातला डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे. तर opening time of bank 10 in the morning, that means 10 AM. याचं कन्व्हर्जन केलं 24 आवरमध्ये तर फक्त AM शब्द काढायचा आहे, म्हणजे 10:00. Closing time of bank 4:30 in the evening, म्हणजे हा इव्हिनिंगमधला कालावधी असल्यामुळे त्याला PM शब्द येईल, 4:30 PM. मग याचं कन्व्हर्जन करताना आपल्याला याच्या आवर्समध्ये 12 ॲड करायचे, 12 प्लस 4 16:30. हा कालावधी 16:30 हा कालावधी आहे 24 आवर क्लॉकमधला. या कालावधीमधनं हा कालावधी आपल्याला मायनस करायचा आहे, म्हणजे टोटल टाईम मिळेल बँकेचा ओपन असण्याचा. तर 16:30 minus 10 0, 3 minus 0 3, 6 minus 0 6 and 1 minus 1 0, 6 hours and 30 minutes. Bank is open for 6 hours 30 minutes. एवढ्या वेळेसाठी तर बँक जी आहे ती बिझनेस करण्यासाठी ओपन असणार आहे, 6 hours and 30 minutes. तर या पद्धतीने क्वेश्चन नंबर 8 जो आहे तो आपल्याला सोडवता येईल. कसं आपण सोडवलेलं आहे ते नीट आपण व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे. क्वेश्चन नंबर 9 जो आहे तो पाहू.
If a shop is open from 9:30 AM to 10 PM, how long is it open? तर एक दुकान आहे, ते 9:30 AMला सुरू होतं आणि 10 PMला बंद होतं. तर या ठिकाणी या दुकानाचा कालावधी आपल्याला काढायचा आहे, म्हणून हे दोन्ही टाईम जे दिले ते आपल्याला 24 आवर क्लॉकमध्ये कन्व्हर्ट करायचेत आणि मग त्या दोन्ही वेळांची सबट्रॅक्शन करायची. Opening time of shop 9:30 AM, तर हे AMमधले असल्यामुळे हेच त्याचं कन्व्हर्जन असेल 24 आवर क्लॉकमध्ये 9:30. Closing time of shop 10 PM, that means convert it into 24 hour clock. तर याच्या आवरमध्ये आपल्याला 12 ॲड करायचे आहेत. तर हा तुमचा कालावधी झाला 22:00. 22:00 हा 24 आवरमधला क्लॉक आहे. तर याच्या सबट्रॅक्शन करायची. Let us find the difference. हा डिफरन्स आपल्याला सबट्रॅक्शनने मिळेल, आवर्स मिनिट. आता इथे सबट्रॅक्शन करताना आपल्याला वरती जागा ठेवायची, कारण इथे आपल्याला कॅरी ओव्हर करावं लागणार आहे. तर 00 मिनिट्समधनं 30 मिनिट्स मायनस होत नाहीत, म्हणून 22 आवर्समधनं आपण 1 कॅरी ओव्हर केला, त्यामुळे इथे 21 आवर त्या ठिकाणी उरतील आणि हे कॅरी ओव्हर केलेले जे आहे ते या ठिकाणी 60 मिनिट्स इथे होतील. पहा, हे 60 मिनिट इथे 0 0च आहे, त्यामुळे या झिरोमध्ये 60 ॲड केल्यावर 60 आन्सर येणार आहे. आता या दोन याच्यावर पण आपण काट मारू. 60मधनं 30 मायनस होतील, 0 minus 0 0, 6 minus 3 3, 21मधनं 9 मायनस जर केले तर याचा आन्सर येईल पहा 11 minus 9 2 and 1 असाच येईल. 12 minus 9, 21 minus 9 याचा आन्सर 12 आलेला आहे. तर 12 आवर्स आणि 30 मिनिट्स एवढ्या वेळेसाठी शॉप ओपन असणार आहे. Total opening time 12 hours and 30 minutes. दुकानाचा एकूण ओपन राहण्याचा कालावधी 12 आवर्स 30 मिनिट्स हा या पद्धतीने आलेला आहे. तर अशा रीतीने सबट्रॅक्शन करून आपल्याला हे आन्सर जे आहे ते मिळवता येईल. And the last question of this, if the Maharashtra Express leaving from Kolhapur at 15:30 arrives at Gondia the next day at 20:15, how long is the journey from Kolhapur to Gondia? आता पहा, 15:30ला निघालेली ट्रेन, कोल्हापूरवरनं निघालेली ट्रेन दुसऱ्या दिवशी जाते 12:15ला. त्यामुळे इथे नीट लक्षात घ्यायचं आहे, त्याच दिवशी नाही पोहोचते, दुसऱ्या दिवशी पोहोचते. म्हणजे याला इथे 24 आवरपेक्षा जास्त पिरियड लागणार आहे, कारण एक दिवस पूर्ण त्या ठिकाणी पास आउट केलेला आहे तिने. म्हणून या पद्धतीने आपण त्याचा आन्सर फाइंड आउट करूयात. Leaving time from Kolhapur 15:30, arriving time at Gondia next day at 20:15.
Time from 15:30 to 15:30 at next day, it is 24 hours. आदल्या दिवशीच्या 15:30पासून पुढच्या दिवशीच्या 15:30पर्यंत 24 आवर्स वेळ होणार आहे. कळतंय का? हे पहा, आत्ताच्या दुपारच्या 12 वाजल्यापासून उद्याच्या दुपारी 12 वाजेपर्यंत किती वेळ होतो? बरोबर 24 आवर क्लॉक. तर सेम टाईम पुढच्या दिवसात जर आपल्याला पाहिजे असेल तर तो 24 आवर्सने बरोबर नंतर येतो. तर 15 वाजून 30 मिनिटांनी आजपासनं उद्याच्या 15 वाजून 30 मिनिटापर्यंत 24 आवर्सचा कालावधी होणार आहे. मग 24 आवर 15:30पासून 20:15पर्यंतचा कालावधी पुढच्या दिवसाचा जो आपला फाइंड आउट करायचा आहे, तर तो सबट्रॅक्शनने फाइंड आउट करावा लागेल. तर 20:15 मायनस 15:30 हा सबट्रॅक्शन आपल्याला याप्रमाणे करावा लागेल. तर इथे 20मधनं 1 कॅरी ओव्हर करावं लागेल, 19 उरतील आणि या 15मध्ये तुमचे कॅरी ओव्हर केलेले 16 मिनिट ॲड करायचेत, म्हणजे याचा आन्सर येईल 75 मिनिट्स. तर 75 मिनिट्समधनं 13 मिनिट्स आपल्याला मायनस करायचेत. 5 minus 0 5, 7 minus 3 4 and 9 minus 5 4, 1 minus 1 0. म्हणजे 4 आवर्स आणि 45 मिनिट्स हा कालावधी तुम्हाला 24 आवरमध्ये ॲड करायचा आहे. 24 आवर्समध्ये ॲड केल्यानंतर टोटल आन्सर मिळणार आहे 24 hours plus 4 hours, that means 28 hours and 45 minutes. Total time of journey is 28 hours and 45 minutes. कोल्हापूरपासून गोंदियापर्यंत जाण्यासाठी लागणारा वेळ 28 आवर्स 45 मिनिट्स. तर या पद्धतीने क्वेश्चन नंबर 10 आपण सोडवलेला आहे. निश्चितच आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडेल. आपण व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि सर्व सोडवून दाखवलेले जे क्वेश्चन्स आहेत ते आपण आपल्या पुढच्या अभ्यासासाठी आपल्या नोटबुकमध्ये चांगल्या अक्षरामध्ये लिहून घ्यायचे आहेत. धन्यवाद.